उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाने दिलेल्या निर्णयानुसार महाराष्ट्र शासनाने राष्ट्रीय आरोग्य अभियान NHM अंतर्गत कंत्राटी अधिकारी व कर्मचारी ज्यांची सेवा 10 वर्ष व त्यापेक्षा अधिक झालेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या समकक्ष पदावर मंजूर पदाच्या 30% पदावर सामावून घेण्याचा निर्णय घेतला. शासन निर्णय निर्गमित केला, परंतु मागील 16 महिन्यांपासून ज्या कर्मचाऱ्यांनी आपल्या जीवाची व कुटुंबाची पर्वा न करता कोरोना काळात सेवा दिली त्या कर्मचाऱ्यांना अजूनपर्यंत शासन सेवेत समायोजन केलेले नाही. त्यामुळे राज्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी अधिकारी व कर्मचारी यांच्यात प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे.
नमस्कार. राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी कंत्राटी कर्मचाऱ्यांचा 19 ऑगस्टपासून बेमुदत संपाचा इशारा. राष्ट्रीय आरोग्य अभियानामधील कंत्राटी कर्मचाऱ्यांची इच्छा नसताना देखील सरकारने लादलेला हा संप आहे. मागील 14 मार्च 2024 पासून शासनाने जो काही शासन आदेश काढला, राष्ट्रीय आरोग्य अभियानमधील ज्या कर्मचाऱ्यांना 10 वर्ष व त्यापेक्षा अधिक सेवा झालेल्या अशा कर्मचाऱ्यांची त्यांच्या शैक्षणिक पात्रतेप्रमाणे आणि समकक्ष पदावरती सामावून घेण्यासंदर्भात शासन निर्णय निघून 17 महिने झालेत, परंतु अजूनही आदेश निर्गमित झाले नाहीत. त्यामुळे नाईलाजानं राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी यांना त्या ठिकाणी प्रामुख्यानं संपाचा मार्ग स्वीकारावा लागला आहे. या ठिकाणी समायोजन करण्यासंदर्भामध्ये माननीय मंत्री महोदय सकारात्मक आहेत, वारंवार ते सांगतायत. मुख्यमंत्री महोदय सकारात्मक आहेत, शासन सकारात्मक आहे, पण प्रशासन मात्र वेळ काळ धोरण निर्माण करत आहे आणि त्यामुळे या कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण पसरलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये काय करावं असा प्रश्न आहे. लोक रिटायरमेंटच्या मार्गावर लागलेले आहेत आणि म्हणून या ठिकाणी प्रामुख्यानं सरकारने विचार करावा आणि संप होऊ नये असे वाटत असेल तर सरकारने मात्र या ठिकाणी प्रामुख्यानं एक बैठक बोलावी, अडचण काय ते या संघटना प्रतिनिधींना सांगावं, जेणेकरून संप या ठिकाणी टाळण्यासाठी सरकारने उपाययोजना कराव्यात. जर संप झाला तर महाराष्ट्रातील आरोग्य यंत्रणा खोळंबल्याशिवाय राहणार नाही, आरोग्य सेवा मिळणं कठीण होईल, कारण आजही 60% कंत्राटी कर्मचारी या ठिकाणी काम करतायत आरोग्य सेवेमध्ये आणि 40% या ठिकाणी नियमित कर्मचारी काम करतायत आणि त्यामुळं फार मोठा भार या कंत्राटी कर्मचारी आरोग्य सेवेचा ते सोसतायत. आणि सरकारला नम्र विनंती आहे की सरकारने याबाबत तात्काळ निर्णय करावा आणि योग्य तो या ठिकाणी तोडगा काढावा अशी विनंती आहे. आज तारीख या ठिकाणी 11 तारीख आहे, 8 दिवस सरकारच्या हातामध्ये आहेत. 19 तारीख 18 तारखेच्या आत सरकारने निर्णय घेतला आहे ते 19 ऑगस्ट रोजी संप अटळ आहे आणि महाराष्ट्रातील 34,000 कर्मचारी या संपामध्ये सहभागी होते. सरकारने हे निश्चितपणानं लक्षात घेतलं पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी संप जर सरकारला घडवून आणायचा असेल तर त्याला सर्वस्वी जबाबदार सरकारच असेल, कारण कोणाची कर्मचाऱ्यांची इच्छा नसताना संप काळ त्या ठिकाणी केला जात आहे. कंत्राटी कर्मचारी विविध अडचणी आज आहेत, त्या अडचणी सोडवल्या जात नाही. त्याच्यामध्ये फेस रेकग्निशन ते करण्यासाठी या ठिकाणी जे चाललेलं आहे, कुठे नेट असतो नसतो आणि फिरतीच्या कर्मचाऱ्यावरती हा दडपण आणण्याचं काम सरकार करत आहे. आणि म्हणून प्रशासनाला आम्ही सांगू इच्छितो की जर संप होऊ नये असं वाटत असेल तर तात्काळ बैठक बोलवा, या 2 दिवसामध्ये काहीतरी निर्णय करा, अन्यथा संप हा अटळ आहे असं मी या ठिकाणी सांगतो. आमची इच्छा नाही. मी कंत्राटी नर्सेस युनियनचा राज्याचा अध्यक्ष आणि या ठिकाणी जे राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी कर्मचारी संघटना एकीकरण समिती या संदर्भामध्ये सरकारला सांगू इच्छिते की जर संप झाला तर याला सर्वस्वी जबाबदार सरकार आणि प्रशासन राहील.